Washim जिल्ह्यात मागील पंधरा दिवसांपासून मोसमीपूर्व अर्थात अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे पेरणीपूर्व मशागतीचे नियोजन पूर्णतः खोळंबले आहे. मात्र काल मंगरुळपीर तालुक्यात झालेल्या मुसळधार ते अतिमुसळधार या अवकाळी पावसामुळे शेलू बाजार ते शेंदुर्जना ते नानखेडा या दोन तीन गावांना जोडणारा जो काही खारीचा नाला आहे, या नाल्यावरील पर्यायी पूल पावसामुळे वाहून गेला. अलीकडे या खारीच्या नाल्यावरील पुलाचे कन्स्ट्रक्शन सुरू केले होते आणि एक पर्यायी व्यवस्था म्हणून माती वगैरे टाकून आणि सिमेंटचा एक पाईप टाकून एक पर्यायी पूल तिथे तयार करण्यात आला होता. मात्र काल झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे हा पर्यायी पूल देखील वाहून गेल्याने या दोन तीन गावांचा संपर्क सेलू बाजार या मुख्य बाजारपेठेच्या गावापासून तुटलेला आहे. हा जो काही आता पूल वाहून गेला, या वाहून गेलेल्या पुलावर एक जाणं येणं करण्यासाठी एक लाकडी फळी टाकण्यात आलेली आहे आणि या लाकडी फळीवरून नागरिकच नाही तर दुचाकी स्वार देखील मार्गक्रमण करत असताना आपण पाहत आहोत. अगदी जीव मुठीत घालून लोक या पुलावरून जात आहेत, कारण की मुख्य बाजारपेठेकडे जाण्यासाठी पर्यायी रस्ता नसल्यामुळे चांगला दहा ते पंधरा किलोमीटरचा वळण मार्गाचा वापर करून त्यांना जावे लागणार आहे. त्यामुळे दुचाकी स्वार जीव मुठीत घालून या पुलावरून सध्या जात आहेत. स्थानिकांची एकच मागणी आहे की लवकरात लवकर या खारीच्या नाल्यावरील कन्स्ट्रक्शनचे काम पूर्ण करून नागरिकांना या समस्येपासून मुक्त करावे. आता प्रश्न नुसता खारीच्या नाल्यापुरता मर्यादित नाही, तर वाशिम जिल्ह्यात अशा अनेक कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत, त्या मग रस्त्याच्या असो किंवा मग नदी नाल्यावरील पुलाच्या असो, जेव्हा केव्हा पावसाळा येते ना तेव्हा शासन त्या गोष्टीचं काम सुरू करते. अगदी उन्हाळा सुरू जेव्हा होतो तेव्हा जर असं काही काम सुरू झालं तर ते काम वेळेत पूर्ण होतं. मात्र पावसाळा जसजसा जवळ येतो तस तसं कन्स्ट्रक्शन कामाला गती येते. मात्र मधातच पाऊस पडल्याने या कामात कुठेतरी अडथळा निर्माण होतो. असे अनेक एक्झाम्पल्स आपल्याला वाशिम जिल्ह्यात पाहायला मिळतील. मात्र तुर्तास सेलू बाजार ते शेंदुर्जना ते नानखेडा या दोन तीन गावाचा संपर्क काल झालेल्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे हा जो काही नाला आहे, हा जो काही खारीचा नाला आहे, या नाल्यावरील पर्यायी जो काही पूल आहे तो वाहून गेला आणि आता या गा दोन तीन गावांचा संपर्क तुर्तास तुटलेला आहे. Vatsgulma Live साठी राम धनगर, शेंदुर्जना मोरे, वाशिम.